36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ग्रामीण भागातील भारनियम, पाणी टंचाई तसेच नागरिकांच्या अन्य समस्यांवर बुधवारी तिवसा तहसील कार्यालयाच्या सभागृहात आयोजित आढावा बैठकीत चर्चा करण्यात आली. नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांवर तातडीनं उपाययोजना करण्याच्या सूचना खासदार बळवंतराव वानखडे तसेच माजी मंत्री आणि तिवसा मतदारसंघाच्या माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी आढावा बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना दिला. यावेळी तहसीलदार मयूर कळसे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी श्री बोरसे, तिवसाचे गटविकास अधिकारी अभिषेक कासोदे यांच्यासह तिवसाच्या नगराध्यक्ष प्रतिभा गौरखेडे, उपनगराध्यक्ष प्रिया विघणे, दिलीपराव काळपांडे, योगेश वानखडे, शिवदास मुसळे, रितेश पांडव, लोकेश केणे, मुकुंद पुनसे, संदीप आमले, वैभव वानखडे, राकेश चौधरी, पंकज कळंबे, संदीप ठाकरे, सूरज धुमनखेडे, सतीश पोरजे, शहनाज पटेल, छत्रपती डोंगरे, प्रणव वानखडे, अमर वानखडे, शशांक राऊत तसेच रामू तांबे, नितीन अर्डक, खरेदी विक्रीचे सभापती सुरेश मेटकर, बाजार समितीचे सभापती रवी राऊत यांच्यासह सभापती आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सभेच्या सुरुवातीला काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी संपूर्ण सभागृह स्तब्ध झाला होता. सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी तसेच महिलांच्या अनेक समस्यांना घेऊन जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बळवंतराव वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी सर्व प्रशासकीय विभागांना एकाच छताखाली आणण्यासाठी आढावा बैठकांचे धडक सत्र सुरू केले असून तिवसा तालुक्याच्या समस्यांना घेऊन बुधवारी तहसील कार्यालयामध्ये तालुका आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विविध विभागांशी संबंधित समस्यांना घेऊन सर्वसामान्य नागरिक, महिला या ठिकाणी आल्या होत्या. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना खासदार बळवंत वानखडे यांनी त्या समस्या तातडीने निकाली काढण्याच्या सूचना दिल्या. तिवसा तालुक्यातील प्रशासकीय कार्यालय तसेच विविध विभागांशी संबंधित समस्यांना घेऊन आजची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. आढावा बैठकीमध्ये महसूल विभाग, भातुकली तहसील, पंचायत समिती, वीज वितरण कंपनी, कृषी विभाग, घरकुल निर्माण संबंधी अडचणी, पाणी टंचाई, रोजगार हमी योजना, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, स्वच्छ भारत मिशन, महिला आणि बालकल्याण विभाग, शिक्षण विभाग, पशुसंवर्धन विभाग, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वृद्ध वर्धा प्रकल्प, पाटबंधारे विभाग, उमेद माविन सामाजिक वनीकरण विभाग तसेच तालुक्यातील विविध शासकीय कार्यालये तसेच विभागांचा आढावा खासदार बळवंतराव वानखडे आणि माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी घेतला.
तिवसा नगर पंचायत आणि तिवसा तालुक्याच्या वतीने हे जे काही महसूल विभाग आहे, पंचायत समिती आहे, या विभागांचा आढावा बैठक आज इथे आयोजित केली होती.
आणि जे जे काही विभाग आहेत, ज्या काही लोकांच्या समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत, ते लोकांनी इथं मांडलेले आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न अधिकारी आणि आमच्यामार्फत तो करण्याचा प्रयत्न आहे.
आणि आता जे दिवसामध्ये आहे पाणी टंचाई आणि जे मोझरीमध्ये जे अपघात याच्याबद्दल काय सांगू?
पाणी टंचाईच्या बाबतीत सविस्तर चर्चा झाली, अपघाताच्या बाबतीतही चर्चा झाली. संबंधित अधिकारी होते, त्यांनी उत्तर दिले आणि त्या संदर्भात जे जे काही विषय असतील ते विषय मार्गी लावण्याचा.
बरेच दिवसाची बैठक राहिली होती. काही मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये भेदभाव या ठिकाणी करतायत निवडून आल्यानंतर आणि खासदार साहेबांचा आढावाही राहिला होता, तर त्यांनी आदेश दिले होते आणि त्या अनुषंगानं आज बैठका झाल्या. तुम्ही बघा, जवळपास 3.5-4 तास बैठका चालल्या आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी या ठिकाणी जे प्रॉब्लेम्स त्यांचे सोल्युशन मिळत नव्हतं, त्याचंही सोल्युशन आम्ही या ठिकाणी काढलं. प्रिन्सिपल सेक्रेटरी असो, ग्रामविकास मंत्री असो, त्यांच्याशी सविस्तर तुमच्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी बोलणं झालं. पोलीस प्रशासन असो, पाणी पुरवठा असो, महसूल विभाग असो, ग्रामपंचायत विभाग असो, सगळ्यांचं या ठिकाणी प्रॉब्लेम जे काही मांडले होते त्याचं सोल्युशन घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि माझ्या मते बऱ्यापैकी लोकांचं समाधान झालं असेल. काही समस्या आहे ज्या शासनाच्या लेवलवर आहे. संजय गांधी निराधारचे पैसे अजून आलेले नाही, शेतकरी कर्जमाफी दिलेले नाही, जलजीवन मिशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं भ्रष्टाचार आपल्याला दिसतोय आणि जलजीवन मिशनचे कामं पूर्ण झालेले नाही. या सगळ्या गोष्टी अतिशय वेदनादायक आहेत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.